जय शिवराय मित्रांनो. पावसाळा गेला म्हणून हे पडदे आता काढून टाकतो. पडदे काढायला हत्यार बघा कोणता घेतलाय. एक एक करून पडदे अडकवलेली टाय कापून टाकली. नंतर दोन्ही पडदे धुवायला बाजूला काढून ठेवले. मग गाडीत बघतो तर मातीचा नुसता ढिगच साठला होता. गाडीतला मॅटिन पण काढला, नुसती मातीच माती. आता अशी गाडी घाण ठेवून तरी कशी चालेल? मग काय, घरात आलो आणि हवा मारायची मशीन बाहेर काढली. बाहेर येऊन बोर्डात मशीनचा प्लग लावून मशीन चालू केली. ह्याने हवा मारली की झालं, जास्त मेहनत नाही. आणि जिथे हाताने फुसू शकत नाही तिथली माती पण हवेने बाहेर येते. नंतर गाडी आतून चांगली फुसून घेतली. आता कशी मस्त वाटते. थोड्या वेळाने तयार झालो. मग रिक्षामधले मॅटिन मम्मीने धुवून ठेवले होते, ते घेऊन रिक्षामध्ये टाकले. मग मॅटिन नीट लावून घेतले. निघताना काचेवर जरा कपडा मारून घेतला. मग चावी लावून गाडी ऑन केली. रोज सारखं सुरुवातीला पेट्रोलचा बटन दाबला आणि किक मारून रिक्षा चालू केली. नंतर निघालो महाडला जाण्यासाठी. रस्त्यालाच एक पण माणूस दिसत नव्हता, म्हणून आज एक पण पॅसेंजर भेटला नाही. अशीच रिकामी गाडी घेऊन महाडला आलो. गाडी स्टँडला नंबरात लावण्याआधी सीएनजी पंपावर गेलो. झटकन मग सीएनजी फुल करायला लावला. तिथून मग स्टँडला जात होतो, पण जाता जाता मध्ये भाडं भेटला. तो भाडा इथे सोडून स्टँडला आलो आणि आल्या आल्या डायरेक्ट दोन नंबरला गाडी लावली. माझ्या मागे एकच गाडी होती. मग माझ्या पुढची पण गाडी गेली. मग आपल्याला भाडा भेटला राजेवाडीचं. तो भाडा सोडून महाडला परत जात होतो. तिथून मग स्टँडला पोहोचलो. नंतर मग भाडा घेऊन आलो होतो दादलीला. इथे आहेत कावील उतरवणारे आणि ज्यांना घेऊन आलो होतो त्यांना महाडला परत घेऊन जायचं होतं. मग गाडीत बसून त्यांची वाट बघत होतो. त्यांना मग इथे हॉस्पिटलला सोडलं. तिथून मग निघालो स्टँडला. तिथून मग डायरेक्ट स्टँडला आलो.